या ग्रामीण भागातल्या गाड्या आहे. चला, प्रत्येकाने पुढे सरका आणि प्रत्येकाने सुटे द्या. पासवाल्यांनी पास I card वरती काढून ठेवा. ज्येष्ठ नागरिकांनी स्वतःचा आधार कार्ड वरती काढून ठेवा. अमृत ज्येष्ठांनी पण कार्ड वरती काढून ठेवा व सुटे पैसे देऊन सहकार्य करा.
नवरात्र म्हणजे नारी शक्तीचा उत्सव. संपूर्ण भारतात महिलांचा सन्मान करण्यासाठी या सणाची निर्मिती झालेली आहे. 21व्या शतकात जेव्हा महिलांनी थेट अंतराळात झेंडा फडकवला आहे, तेव्हा या पृथ्वीवर देखील सर्वच क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. आज आपण भेटूया अशाच एका महिला कंडक्टरशी, जिने आपली नोकरी सांभाळून सामाजिक व कला क्षेत्रात आपले भरीव योगदान दिलेले आहे.
माझं नाव yashoda pandhare. मी रापम एसटी महामंडळमध्ये वाहक या पदावरती आहे. साधारणतः मला 2 फेब्रुवारी 2011पासून मी या सेवेमध्ये आहे.
महिला कंडक्टरच बनावं असं तुम्हाला का वाटलं?
काय शिक्षण वगैरे खूप, पण सर्वात महत्त्वाचं की समाजसेवा करायची हा सुद्धा विचार मनात, पण नुसती समाजसेवा करून पोट भरत नसतं. तर मग असं कुठलं क्षेत्र निवडावं की जेणेकरून समाजसेवा व आपलं घरदार, नोकरी या सर्व गोष्टी आपल्याला सांभाळता येईल. तर त्यावेळेस मला एसटी महामंडळ हे खूप बेस्ट वाटलं, कारण याच्यामध्ये मी समाजसेवासुद्धा करू शकते.
महिला कंडक्टर आणि गृहिणी या दोन्ही भूमिका तुम्ही कशा पद्धतीने पार पाडतात?
महिला वाहक म्हणताना एखाद्या वेळेस इतर महिला साधं बाजारात जरी गेल्या तर गर्दीपासून दूर राहतात. या गाडीत महिला चढत असल्या तर कुणाचा धक्का लागू नये याचा विचार करतात. पण त्या गर्दीमध्ये मार्गक्रमण करताना, तो मार्ग काढत असताना समोर फक्त एकच ध्येय असतं की मला या प्रवाशांना त्यांच्या नियोजित स्थळापर्यंत पोहोचवायचं आहे. विद्यार्थी त्यांचं भविष्य जे घडतं आहे आज माझ्या लाल परीवर घडतं, कारण की आज प्रत्येक ग्रामीण भागातला विद्यार्थी शहरामध्ये शिक्षण घ्यायला जातो, तर त्यांना मी तिथपर्यंत व्यवस्थित आणि सुरक्षित सेवा देते व त्याच्यामध्ये गोरगरीब असतील, अपंग असतील, अंध असतील, वृद्ध असतील, या प्रत्येकांना इच्छित स्थळी सोडते. त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
एकीकडे आपण महिला वाहक आहेत, दुसरीकडे आपण कवयित्री देखील आहेत, त्याचसोबत आपण सूत्रसंचलन देखील अतिशय छान करतात आणि परिवार देखील उत्कृष्टपणे सांभाळतात. नेमका हा बॅलन्स कसा जमतो तुम्हाला?
सर, स्त्रीला देवीला जे 9 हात दिलेले आहेत आणि 18 हात, 18 भुजा, अष्टभुजा देवी म्हटल्या जातं, तर कशासाठी? तिच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खडग, वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. तसेच ती शक्ती महिलेमध्ये आहे की ती एका टायमाला सर्व समन्वय साधू शकते. ती माई घडवते, घडवते, परिवारालाही व्यवस्थित वेळ देते व काही करत असताना प्रवाशांना व्यवस्थित सेवा देऊन व कुठेतरी एक आपण समाजाचं देणं आहे हा विचार करून मी दोघी समतोल राखण्याचा माझ्या परीने प्रयत्न करत असते नेहमी.
आणि अभी तुम्ही जे महिला आहेत.
सर्वसामान्य महिलांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी महिलांना एकच म्हणेल की नोकरी असो किंवा कुठलंही काम असो, हे छोटं नाही. समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन एसटी महामंडळ म्हटलं म्हणजे किंवा एसटी महामंडळमध्ये जो चालक वाहक आहे यांच्याकडे बघण्याचा जो कुत्सित दृष्टिकोन आहे तो प्रत्येकाने बदलला पाहिजे असं मी म्हणते. कारण की आज महिला प्रत्येक पदावरती गेल्या आहे. एसटीमध्ये आज चालक पदावरती सुद्धा महिला आहे. तर प्रत्येक महिलेने कुठल्याही कामाची लाज न बाळगता किंवा स्वतःला कमी न लेखता आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये जॉब करू शकतो. उदाहरणार्थ मी गर्दीमध्ये आणि बसमध्ये जर मी जॉब करू शकते तर इतर महिलाही करू शकतात. मी प्रत्येक महिलेला आव्हान करते की संकटांचा सामना करत गर्दीला किंवा कुठल्या समाजाला न घाबरता आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी पुढे राहायला पाहिजे.
आपले खूप खूप धन्यवाद.